मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येत असल्याचा आनंद होतोय, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी दिली आहे. प्रचाराच्या माध्यमातून राज ठाकरेंना भेटणार असं वसंत मोरे म्हणाले. वसंत मोरेंच्या प्रतिक्रियेला यामुळेही महत्त्व आहे, कारण याआधी ते मनसेमध्ये होते.
शिवसेना एकत्र असताना म्हणजे मन राज ठाकरे बाहेर पडण्याच्या अगोदर हे सगळे कार्यकर्ते शिवसेनेचे होते. त्यानंतर राज ठाकरेंसोबतही काय होते. आपल्यासोबत वसंत मोरे आहेत, ज्याने प्रदीर्घ काळ व मनसेमध्ये काम केलेलं आहे आणि आज तात्या स्वतः शिवसेनेत आहेत, चांगली जबाबदारी आहे. तात्या, ह्या सगळा क्षण जो आहे तो अनेक कार्यकर्त्यांच्या मनातला आहे का तात्याच्या मनात काय होतं?
नाही, अग- अगदी बऱ्याच दिवसापासून युती होणार, युती होणार, मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलेले ठाकरे बंधू निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये थांबतात का नाही, निवडणुकीमध्ये कशा प्रकारे याचा इफेक्ट होईल हा प्रत्यक्षात आज जाणवेल.
मनसे शिवसेनेची युती झाली तर शिवसेना महाविकास आघाडीसोबत बंद राहणार आहे का पुण्यात?
तसं ते वरिष्ठ लोकच निर्णय घेतील, त्याच्यामध्ये मी सांगू शकणार नाही. पण सध्या तरी शिवसेना आणि मनसे एकत्र आल्याचं दिसतंय.
जर आता तीनदा वाटाघाटी झालेल्या आहेत, या, या अंतिम टप्प्यावर आहेत, जशी मुंबईची होईल तशीच पुण्याची सगळी रचना आहे.
पुण्याची रचना वेगळी आहे. पुण्यामध्ये चारचा प्रभाग आहे आणि मुंबईमध्ये सिंगल आहे, त्यामुळं मुंबईबरोबर बरोबरी करता येणार नाही. पुण्यामध्ये चारच्या प्रभागामध्ये कुठं दोन, कुठं तीन अशा पद्धतीने लढावं लागेल.
आणि ज्या पद्धतीनं आता मनसे सुद्धा तेवढ्या जागा मागते, तुमच्याकडे प्रस्ताव आला असेल, मनसेनेही त्यांची तयारी मोठी जोरात केली आहे, याच्यातून
नाही, मनसेने जागा जागा मागितल्या नाहीत. त्यांनी त्यांच्याकडे तसंच सांगितलं होतं की तुम्हाला ज्या सिलेक्टेड जागा हव्यात त्या जागा तुम्ही हायलाईट करून द्या. पण त्यांनी तसं न करता त्यांनी जेवढ्या मुलाखती घेतल्या त्या सगळ्यांचेच नावं पाठवून दिलेत. त्यामुळे कुठल्या गटात तीन आहेत, कुठल्या गटात चार आहेत.
किती यश मिळेल पुण्यात दोन्ही मनसे ठाकरे शिवसेनेला?
आता पहिल्यांदाच मनसे आणि शिवसेना एकत्र लढतीये, त्यामुळं मुंबईसारखा मराठी माणसाचा जो विषय आहे तो पुण्यामध्ये विशेष दिसून येणार नाही. परंतु पुण्यामध्ये मी जे काही मागच्या पंधरा वर्षामध्ये विकासाचं काम केलं आणि आम्ही तर शिवसेना म्हणून विकासाचा कात्रज पॅटर्न आम्ही राबवणार होतो. आणि मला वाटतं की मनसेमध्ये असणाराच खऱ्या अर्थाने इकडं मी जो होतो नगरसेवक त्यावेळेस मी मान्य राजसाहेबांच्याच माध्यमातून कितीतरी उद्घाटनं मी या ठिकाणी केलीत. आणि आता मला वाटतं की पुन्हा एकदा मनसे आणि शिवसेना जर एकत्र आली तर संमिश्र असा मला या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळेल.
तर हे होते वसंत मोरे. आणि आता भविष्यात दोन्ही मनसे शिवसेना एकत्र येत असताना राज ठाकरे जर सभेच्या वेळी भेटले तर भेटेन आणि अतिशय आनंद झालेला आहे. मनसेचाही प्रस्ताव शिवसेनेकडे आलेला आहे, शिवसेनेचाही मनसेकडे गेलेला आहे. त्यामुळे आज या सगळ्या घोषणेनंतर आणखी एक दोन चर्चेनंतर पुण्यातलं चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र शिवसेना मोठा भाऊ म्हणून सत्तर जागा मागणार असल्या सत्तर टक्के जागा मागणार असल्याची प्रतिक्रिया वसंत मोरे यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, पुणे.